कोने लिफ्ट इंडिया कंपनीच्या वाढ आणि विस्तार धोरणातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून कल्याण येथे नवीन कार्यालय स्थापन करण्यात आले असून आज या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सीझन बिझनेस सेंटर येथे असलेले कार्यालयाचे स्थान धोरणात्मकपणे ग्राहक केंद्रितला सर्वोच्च प्राधान्य म्हणून निवडण्यात आले आहे. शहरातील सेवा सुधारण्यासाठी कोने ही वचनबद्धतेवर भर देते आणि व्यवसायाच्या सर्व पैलू, विक्री, स्थापना, सेवा, ए ए एम सी आणि आधुनिकीकरण वाढीस समर्थन देते. महाराष्ट्रातील ग्राहकांची मागणी आणि अपेक्षा यामुळे ग्राहकांना अपवादात्मक मूल्य मिळते. या विस्तारामुळे कोनेला महाराष्ट्रातील आपल्या ग्राहकांना आणि भागीदारांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्यास सक्षम करून लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात त्यांचे स्थान आणखी मजबूत करेल. यावेळी उद्घाटन समारंभात बोलताना कोने एलिव्हेटर्स इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक अमित गौसेन म्हणाले की, महाराष्ट्र ही आमच्यासाठी एक महत्त्वाची बाजारपेठ आहे आणि आम्ही येथे आमची उपस्थिती वाढवण्यास उत्सुक आहोत. आमच्या ग्राहकांना आणि स्टेकहोल्डर्सला सेवा देण्याबाबत वचनबद्ध आहोत. आमचे कार्यालय स्थापन करून आम्ही ग्राहकांच्या आणखी जवळ येऊ शकतो, तसेच त्यांना उत्कृष्ट सेवा आणि सहाय्य प्रदान करत राहू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
त्याच्याप्रमाणे आपल्याला फायर लिफ्टची प्रोव्हिजन करायला लागते, तो एक पार्ट आहे. आणि ती एका पर्टिक्युलर उंचीच्या वरची जर आपण जात असू तर ती एक वन आवर फायर रेटिंग आपल्याला द्यायला लागतं as per fire engineering norm, आणि ते मॅन्डेटरी आहे, म्हणजे त्याच्यापासून कोणाला सुटका नाही आहे. आणि हे जे प- प्रावधान आहे फायर लिफ्टचं, ते जेव्हा इलेक्ट्रिसिटी पी डब्ल्यू डी जेव्हा इन्स्पेक्ट करतं तेव्हा ते चेक होतं. तर ते आपल्याला ते प्रावधान पी डब्ल्यू डी लायसन्स जेव्हा घेतो आपण लिफ्टचं तेव्हा चेक केलं गेलं असतं आणि ते पी एफ ओ आपल्याला ओ सी देतात, ते आपण ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणतो. ते प्रावधान ऑलरेडी आहे सगळीकडे.
सर, किती आपल्याकडे मागणी झाली आहे या कल्याण डोंबिवली शहरातली अशा लिफ्टची, की काही सगळ्यात ला- मोठ्या अशा इमारती आहेत अशा?
हां, ते ज्या म्हणजे ते मॅन्डेटरीच आहे, म्हणजे त्याला अ, ते द्यावंच लागतं आपल्याला. म्हणजे मागणी करो की न करो, एका पर्टिक्युलर उंचीनंतर तुम्हाला ती फायर लिफ्ट ही द्यावीच लागते. तर त्या सगळ्यात ज्या आमच्या ज्या इक्विपमेंट आपण सप्लाय केलेलं आहे त्याच्यामध्ये ते प प्रावधान ऑलरेडी आहे.
के लिए हमने काफ़ी स्कूल्स खोले हैं. हमारे फैक्ट्री के आसपास बहुत सारे विलेजेस हैं जहाँ पे हमने चालीस से अधिक स्कूल्स खोले हैं. सिंगल टीचर स्कूल्स हैं, टीचर्स को एम्प्लॉय करते हैं. वहाँ के जो विलेज के बच्चे हैं वो पढ़ने आते हैं. दूसरा, हम लोग काफ़ी pond cleaning, water cleaning exercise कर रहे हैं. जैसे पानी बहुत है लेकिन गंदा है और उसको हम साफ़ करने के लिए काफ़ी काफ़ी कुछ डेवलपमेंट कर रहे हैं. कई जगह हमने पूरे इंडिया में फ्लाईओवर्स को पेंटिंग किया है, स्पेशली जब कोविड के बाद एम्प्लॉयमेंट नहीं हो रहा था बहुत अच्छे पेंटर्स थे, तो उनको हमने एम्प्लॉय करके पेंट किया ताकि वो सिटी को ब्यूटीफाई कर पाए। तो सी एस आर पे हमारा काफ़ी फोकस है। पॉन्ड क्लीनिंग, एजुकेशन और सस्टेनेबिलिटी, इन पे हम लोग काफ़ी काम करेंगे।
कल्याण में भी।
कल्याण में भी ज़रूर करेंगे। कल्याण में भी बिल्कुल एजुकेशन का और क्लीनलीनेस सिटी का हम स्टार्ट करेंगे। अभी अभी तो ऑफिस स्टार्ट किया, और काम करेंगे।
Bureau report, Indian T V news.